नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, योगेश संजय चव्हाण, नागमठाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरमधनं आलेत. किती किलोमीटरचं अंतर पार करायला लागलं तुम्हाला?
दीडशे.
दीडशे किलोमीटरवरून कळसमध्ये ह्या कालवडी आणलेत. ह्या कालवडीबद्दल काय विशेष आहेत सांग सांग आम्हाला.
सर, या जर्सी जातीच्या आहे.
हं.
या आम्ही एम्ब्रिओ मार्फत तयार केलेल्या आहे.
एम्ब्रियो करून कालवडी तयार केलेल्या आहेत बघा. आणि किती खर्च आला एम्ब्रियोला तुम्हाला?
सत्तर हजार.
सत्तर हजार त्यांना जन्मायचा खर्च आला. आणि तिथून आता ह्या किती महिन्याच्या आहेत?
ह्या अकरा महिन्याच्या.
अकरा महिन्याच्या कालवडी आहेत बघा. हिटवर आल्या होत्या?
नाही, अजून इथे हिट नाही रेट दाखवलेली आहे, पण अजून भरलेली नाही.
अजून हिटवर नाही आलेल्या. हां हां. काय नाव ठेवलं तुम्ही यांचं?
नाही, नाव नाही ठेवलं.
नाव ठेवलं नाही. अं, जर्शीच्या कालवडी आहेत, अकरा महिन्याच्या कालवडी आहेत, एम्ब्रियोनी केलेल्या आहेत. एम्ब्रियो करायचं का ठरवलं?
ब्रिडिंगमध्ये पुढं जाण्याचं.
पुढं जायचं, कारण डायरेक्ट कितव्या जनरेशनची कालवड भेटते आपल्याला?
Top generation
top जनरेशनची कालवड भेटते. त्याच्यामध्ये पहिलं दुसरं असं काय राहतच नाही, जे भेटतं ते प्युअरच भेटते.
प्युअर टॉप.
कोणाकडून केलं होतं तुम्ही ते?
गोदरेज.
गोदरेजकडून केलं होतं. तर ह्या कालवडी बघा, सत्तर हजार खर्च आला यांना. आणि आता ह्या कालवडी किती चालणार त्यांचा रेकॉर्ड?
रेकॉर्ड हिचं नऊ हजार, हिच्या आईचं नऊ हजार लिटरचं आहे, वळूचं साडेआठ हजारचं आहे, हिचा व आईचं सात हजारचं आहे, वळूचं आठ हजारचं.
आता गोट्याचं नियोजन कसं आहे? तुमच्या गोट्यात किती गाय आणि कालवडी आहेत?
माझ्या गोठ्यात पंधरा गाया आणि दहा कालवडी आहे.
पंधरा गाय आणि दहा कालवडी आहेत. आणि सगळ्या ब्रीडच्या आहेत?
सगळे टॉप ब्रीड.
आता गोट्याचं दूध किती?
सव्वा दोनशे लिटर नऊ गाया.
सव्वा दोनशे. बरं, आता उद्याचं इन फ्युचर तुमचं ध्येय काय गोट्याबद्दल?
गोठा अजून ब्रीडिंगमध्ये पुढं पुढं चालायचं.
पुढं आणि लिटर किती लिटरपर्यंत जावा
लिटर जे जितकं प्लस होईल तितकं प्लस करत चालायचं.
करत चालायचं?
ध्येय नाही, प्लस करत चालायचं.
हम्म, हम्म. असं कधी जाणवलं गोट्यामध्ये की बाकीचे बरेच लोक आता म्हणतात की दूध धंदा परवडत नाही, त्यांच्यासाठी काय सांगताल तुम्ही?
नाही, बरोबर आहे. त्यांचे पंधरा वीस लिटरवर काय परवडायचं?
बरोबर आहे,
ज्या दिवशी ते दूध प्लस प्लस मध्ये चालतील त्या दिवशी परवडायला लागेल त्यांना.
परवडायला लागेल. आता ह्या तुम्ही पहिल्यांदा कॉम्पिटिशनमध्ये उतरवल्यात?
हा, फर्स्ट.
बरं, अगं झालंय का ह्यांचं अजून नाही?
नाही झालं, रिंग नाही आज.
आज होणार आहेत. आज होणार आहे बघा. एम्ब्रियो किती गायींमध्ये केलं होतं तुम्ही?
सर, एम्ब्रिओ झाला दोनच गायचा होता माझा, पण सक्सेस रेशो असा आहे का आता हिची गाय पूर्ण फेल आहे. I fail खरं म्हणायचं गेलं याच्यात फेलचं प्रमाण जादा आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर
म्हणजे हिची माझी एक सव्वा लाख रुपयाची गाय सुद्धा फेल आहे त्यांच्या या एम्ब्रिओमुळं.
बर. हम्म, हम्म.
आता ती प्रेग्नेंट होऊ शकत नाही, वर्ष झालं, सगळं ट्रीटमेंट वगैरे सगळं करून बस नाही होऊ शकत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग ते रिजेक्शन सुद्धा जवळजवळ पन्नास टक्के रिजेक्शन येते, पन्नास साठ.
पण फेस करावं लागतंय.
नाही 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 टेस्ट करू, क्रायटेरिया तर सुरुवातीला तपासल्या जातोच, पण गायीने वासराला जन्म दिल्यानंतर पण
हम्म, हम्म. हम्म,
फर्टिलिटी प्रॉब्लेम भरपूर आहे, हार्मोन इनबॅलन्स आहे.
हम्म. बरं बरं. म्हणजे तुम्हाला म्हणजे जे गाय आपण एम्ब्रियो करते भविष्यात त्या गायीला परत
शक्यता म्हणजे पन्नास टक्के तर फेल,
फेल आहे असं आहे.
रिजेक्शन येतं पन्नास टक्के.
हम्म, हम्म. अं, हिची गाय हिची आई राहिली गाभण आता?
आईची आई परत यायली, म्हणजे आता व्यायला आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता ह्यांचं नियोजन कसं आहे की ह्यांना कुठलं ब्रीड भरायचं तुम्हाला?
आता यांचं चालू आहे एक तर डब्ल्यू डब्ल्यू एस नाही ते एस टी जेनेटिक
भरायचं ए आयच करायचं आहे.
याय. आता यांना ई टी करून माझ्या, आता यांना याय.
बर बरोबर आहे. आणि बघू शकता. आणि खुराक काय चालवताय एवढं त्याचा चमक दिसते?
खुराक मॅशमध्ये आहे.
हं.
कस्टमाइज फीड आहे, कस्टमाइज मिनरल.
बर बर बर. आणि गोच ह्याचं न जंत निर्मूलन?
चालतंय, तीन महिन्याला डोस वेगळा वेगवेगळा, हा ड्रग्स बदलून.
तीन महिन्याला वेगवेगळं आलटून पालटून. बरं.